आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. जिल्हा परिषद निवडणुकीत संपूर्ण भुदरगड तालुक्यात युतीचा म्हणजे पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांचा विजयाचा वारू दौडत असताना त्याला लगाम लावण्याचं काम शिवशाहू आघाडीच्या माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई आणि माजी आमदार के पी पाटील यांनी केलं आहे. मंत्री चंद्रकांत दादा पाटील व आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या गारगोटी या त्यांच्याच गावात त्यांना पराभव पत्करावा लागलाय. गारगोटी जिल्हा परिषद व दोन पंचायत समिती गणात नामुष्कीजनक पराभव झाल्यानं हा पराभव युतीच्या जिव्हारी लागलाय. या निवडणुकीत माजी आमदार के पी पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल देसाई यांनी शिवशाही विकास आघाडी स्थापन केली होती. या आघाडीच्या वतीनं मंत्री चंद्रकांत दादा पाटील व मंत्री आबिटकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मडिलगे बुद्रुक पंचायत समितीमधून सामान्य कार्यकर्ते अशोक ढेंगे यांच्या पत्नी सुवर्णा ढेंगे यांना शिवशाहू आघाडीतर्फे उमेदवारी दिली होती. त्यांनी मंत्री आबिटकर व मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा वारू रोखत विजय मिळवला. त्यामुळे भुदरगड पंचायत समितीमध्ये गड आला पण सिंह गेला अशी अवस्था या दोन्हीही मंत्र्यांची झाली. दोघा मंत्र्यांनी घरोघरी प्रचार करून सर्वसामान्य उमेदवार सुवर्णा डेंगे यांना जनतेनं विजयी केले. यावेळी पंचायत समितीच्या विजयी उमेदवार सुवर्णा डेंगे म्हणाल्या.
नमस्कार, मी सौ सुवर्णा अशोक ढेंगे. सर्वप्रथम मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय श्री के पी पाटील साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करते की माझ्यासारख्या एक सामान्य कुटुंबातील स्त्रीला भुदरगड पंचायत समितीमध्ये सद सदस्यपदासाठी पदासाठी लढवण्यासाठी उमेदवारी दिली. तसेच मडिलगे पंचायत समिती गणातील सर्व नागरिकांनी ही निवडणूक हातात घेऊन माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला मोठ्या मताने निवडून दिले, म्हणून मी सर्वांचे मनापासून आभार मानते. तसेच माझ्या मतदारसंघातील तमाम बंधू भगिनींचे आभार मानते. माझ्या मतदारसंघात विकास हाच माझा ध्यास. येणाऱ्या पाच व वर्षामध्ये मतदारसंघातील विविध विकास कामे करण्यासाठी मी सातत्याने कटिबद्ध राहील. धन्यवाद.
यावेळी अशोक ढेंगे म्हणाले.
वंदे मातरम. जय जवान जय किसान. नमस्कार, मी अशोक रंगराव ढेंगे, माजी सैनिक असून मडिलगे बुद्रुक ह्या गावचा रहिवासी आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती दोन हजार सव्वीस निवडणुकीमध्ये मडिलगे बुद्रुक गणातून माझी सौभाग्यवती सौ सुवर्णा अशोक ढेंगे यांना उमेदवारी दिलेली आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून माजी आमदार श्री के पी पाटील साहेब यांनी माझ्या सौभाग्यवतींना उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तरी माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीला उमेदवारी दिली म्हणून अनेक प्रस्थापित नेते मंडळींनी हिणवले. तसेच एकीकडे इतकी मोठी बलाढ्य माननीय दोन मंत्री महोदय यांची यंत्रणा आणि दुसरीकडे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ता याच्यामध्ये सामान्य जनतेने ही निवडणूक आपल्या हातात घेतली व माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला विजयी केले. याबद्दल मी मायबाप जनतेचे आभार मानतो. जय हिंद, भारत माता की जय.
तसेच तेजस्विनी ढेंगे म्हणाल्या.
नमस्कार, मी सौ तेजस्विनी आकाश ढेंगे, बी टेक इलेक्ट्रॉनिक्स. मी सर्वप्रथम आमच्या परिवारावर विश्वास ठेवून आम्हाला बहुमतांनी विजयी केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार मानते. आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य शासन, केंद्र शासन यांच्याकडे पाठपुरावा करून जास्तीत जास्त निधी आणून पाणीपुरवठा, सांडपाण्याचे व्यवस्थापन, रस्ते, दिवाबत्ती यांसारखी विकास कामे करण्याचा प्रयत्न करू. तसेच मडिलगे पंचायत समिती गणातील सर्व गावात लोककल्याणकारी योजना तसेच महिला सक्षमीकरण योजनांचा वापर करून महिलांचे आर्थिक सक्षमीकरण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसेच आमचा मतदारसंघ सुजलाम सुफलाम व विकासमय करण्याचा आमचा मानस आहे. Thank you.
निवडीनंतर शिवशाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.